बागलाण तालुक्यातील जायखेडा परिसरातून विहिरीतील पंपसेट आणि मोटार चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या महिनाभरापासून चोरट्यांनी शेतकरी वर्गाला हैराण केले असून रात्रीतून शेतातील मोटारी गायब होत आहेत. यामुळे शेतीत पाणी देण्याच्या कामात मोठा व्यत्यय येत असून शेतकरी संतप्त झाले आहेत. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे चोरट्यांचे धाडस वाढले असून यावर पोलीस प्रशासन कधी लक्ष देणार असा संतप्त सवाल शेतकरी विचारत आहेत. जायखेडा येथील वडीपिसोळ शिवारात गट नंबर अकरा मधील दत्तू देविदास खैरनार यांच्या शेतातून काल रात्री चोरट्यांनी पुन्हा एकदा मोटार चोरून नेली. या घटनेत जवळपास शंभर फूट वायर, तीन हॉर्स पॉवरची मोटर, पाईप आणि स्टार्टर असा हजारो रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. विशेष म्हणजे एकाच परिसरातून सलग चौथ्यांदा मोटार चोरीची ही घटना घडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या धाडसी चोरी करणाऱ्या टोळीला तातडीने पकडण्याची मागणी होत आहे. या घटनेमुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटना रोखण्यात पोलीस अपयशी ठरत असल्यामुळे चोरट्यांचे मनोधैर्य वाढले आहे. शेतकरी मोठ्या कष्टाने शेती करतात, मात्र अशा चोरीच्या घटनांमुळे त्यांच्या मेहनतीवर पाणी फिरत आहे. पोलिसांनी तातडीने या गंभीर विषयाची दखल घेऊन गस्त वाढवावी आणि चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्चाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.